जानेवारीला पत्रकार दिन असतो आणि बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून सर्वसाधारणपणे साजरा होतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु काही कारणामुळे जे आहे आज या निफाडमध्ये जो आहे हा कार्यक्रम आखण्यात आला. तर त्यामुळे मी असं म्हटलं की ठीक आहे, 6 जानेवारीला पत्रकार दिन आहे ते खरं आहे, बाळशास्त्री जांभेकर हे पण बरोबर आहे, परंतु आज आणखीन एक थोर पत्रकार, लढवय्ये पत्रकार, या राज्याचे देशाचे नेते बाळासाहेब ठाकरे ज्यांनी मार्मिक आणि सामनामधून जे आहे क्रांती घडवलेली आहे, त्या एवढ्या मोठ्या पत्रकारांचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवशी हा कार्यक्रम घेतला हा सुद्धा योग्यच आहे. आणि त्याचबरोबर अर्थात आज सुभाषचंद्र बोस यांचासुद्धा जन्मदिवस, त्यांनासुद्धा मी आदरांजली वाहील, बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा आदरांजली वाहील. आणि बाळासाहेब ठाकरे किंवा त्या अगोदर बाबासाहेब आंबेडकरांचा मूकनायक आणि इतर जे वर्तमानपत्र त्यांनी काढले, किंवा महात्मा गांधी हरिजन आणि यंग इंडिया असेल, किंवा आचार्य अत्र्यांचं मराठा वर्तमानपत्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी काढलेलं आहे, किंवा त्या अगोदर दीनबंधू पहिलं ग्रामीण वर्तमानपत्र भालेकर यांनी सुरू केलं, जे महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिष्य. पण ह्या सगळ्यांनी जे आहे जे पत्रकारिता जी काही जोपासली त्यातून कुठली ना कुठली लढाई, मग ती सामाजिक प्रश्नावरची असेल, की देशाच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल, किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात असेल, ह्या सगळ्या मंडळींची ज्यांची मी नावं घेतली ते सगळ्यांनी पत्रकारिता जी आहे पूर्णपणे ताकदीनं त्या त्या कारणासाठी वापरलेली आपल्याला दिसून येते आहे. आजसुद्धा हे असे पत्रकार जे आहेत जीव धोक्यात घालून रात्रंदिवस जे आहे काम करत असतात. त्यातली सुद्धा काही उदाहरणं मी इथे दाखवली. एखादी लढाई सुरू असते, युद्ध सुरू असतं, त्यावेळी तिथल्या बातम्या ज्या आहे पोचवण्याचं काम, कधी बॉम्ब पडेल, जीव जाईल काही कळत नाही, अशा वेळेला सुद्धा हे पत्रकार रात्रंदिवस तिथे असतात. म्हणून आपल्यापर्यंत कळतं की नक्की काय कुठे चाललेलं आहे. त्यांचा गुणगौरव करण्यासाठी खास हा कार्यक्रम जे आहे.
शिवसेना स्थापनेचं जेव्हा काम, शिवसेना स्थापन झाली, त्याच्या अगोदर त्यांनी मग ते सुरू केलं, वाचा आणि उठा, थंड बसा, उठा. आणि मग तो जो उठाव केला आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही मला साथ द्या, मी हा भगवा एक दिवशी मंत्रालयावर फडकवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते स्वप्न जे आहे बाळासाहेब ठाकरे ह्या एका पत्रकारानं पण आणि ज्येष्ठ नेत्यानं या राज्याच्या, त्यांनी ते पूर्ण करून दाखवलं.